MY NEWS वृत्तवाहिनीच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच प्रजासत्ताक दिनाच्या तमाम भारतीय नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृषीधन बबनराव भिमाजी कोळपे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, सुरेगाव. आमच्या सुविधा: ठेवींवर आकर्षक व्याजदर, सोने तारण कर्ज, वाहन कर्ज, होम लोन. त्याचप्रमाणे कृषीधन मुदत ठेव योजना 46 ते 90 दिवस 6% दर, 91 ते 180 दिवस 7% दर, 181 ते 364 दिवस 8% दर, 12 महिन्यांच्या पुढे 9% दर, 24 महिन्यांच्या पुढे 10% दर. पतसंस्थेच्या 10 कोटी रुपयांच्या ठेवी पूर्ण. याबद्दल सर्व सभासद, ठेवीदार, ग्राहक व हितचिंतकांचे मनःपूर्वक आभार. आपले नम्र Suryabhan Babanrao Kolpe, chairman, Chetan Ashok Bhujbal, vice chairman, Shri Tukaram Chande, व्यवस्थापक, श्री राहुल बोरकर, मॅनेजर व सर्व कर्मचारी व सेवक वृंद. बबनराव भीमाजी कोळपे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.